नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पाहणार आहोत ससून रुग्णालय पुणे म्हणजे GMC भरती पुणे या संदर्भात आपण ग्रुप डीचा फॉर्म भरला असेल तर त्या संदर्भात बघू शकता निकालाबाबत नोटीस आले आहे, न्यू अपडेट आले आहे. काय अपडेट आले आहे ती मी माहिती सांगणार आहे. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. चला तर सुरू करूया. बघू शकता, जर आपण फॉर्म भरला असेल 354 पदाकरता, 354 ग्रुप डीच्या 354 जागा होत्या, त्यामध्ये 354 जागेसाठी एकूण 30,000पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते. त्या 30,000पैकी 26,000 जणांनी एक्झाम दिली आहे. 26,000 जणांनी एक्झाम दिली आहे. याची एक्झाम केव्हा झाली असती बघू शकता, 9 ऑक्टोंबर या दिवशी याची एक्झाम झाली होती आणि ही एक्झाम IBPSने कंडक्ट केली आहे. IBPS काय म्हणतं, एक्झाम होऊन 45 दिवस झाल्याच्या आत आपण रिझल्ट लावत आहे, म्हणजे IBPS result लावत आहे. पण एक्झाम होऊन अजून 3 महिने झाले आहे, अजून पण रिझल्ट लागणार आहे. त्याचे कारण काय असणार आहे ते ह्या नोटीसमध्ये त्यांनी दिलं आहे. ही नोटीस बघू शकता, ससून रुग्णालय पुणे यांनी काढले आहे. दिनांक बघू शकता, दिनांक 6/1/2026 यामध्ये आहे. आणि प्रति बघू शकता, विषय काय आहे, विवेक यांनी ही तक्रार दाखल केली आहे. तक्रार काय असणार आहे संपूर्ण माहिती. तक्रार बघू शकता, टोकन नंबर दिला आहे. तक्रार काय संदर्भात केली आहे इथं बघू शकता, त्यांनी लिहिलं आहे हे केसचा संदर्भ. त्यानंतर इथं लिहिलं आहे सादर केले आहे त्याकरता संस्थेतील वर्ग 4 पदाकरता संदर्भात निकाल प्रसिद्ध करण्याबाबत तक्रार दाखल केली आहे. हे बघू शकता, तक्रार दाखल केली आहे, त्याचा टोकन नंबर दिला आहे. या एका विद्यार्थ्याने, विवेक या नावाने विद्यार्थ्यांनी तक्रार दाखल केली आहे. त्याला उत्तर काय दिलं आहे त्या संदर्भात बघू शकता. ग्रुप डीसाठी निकाल यांनी केव्हा लागेल अशी तक्रार दाखल केली होती 354 पदाकरता निकाल केव्हा लागेल, तर त्यांनी ससून रुग्णालयाने GMCने हे उत्तर दिलं आहे. उत्तर काय दिलं आहे ते बघू शकता खाली. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संस्थेतील वर्ग 4 पदाकरता परीक्षा निकाल प्रस्तुत कंपनीतर्फे प्राप्त झाला आहे. म्हणजेच GMC Pune यांना ससून रुग्णालयाला यामध्ये निकाल प्राप्त झाला आहे. IBPSने यांना निकाल यांच्या हातात दिला आहे, पण अजून त्यांनी लावणार नाही. का लावणार नाही IBPSने निकाल देऊन, त्याचे कारण दिलं आहे. परंतु इथं बघू शकता, परंतु महानगरपालिकेची निवडणूक आचारसंहिता सुरू असल्यामुळे वरिष्ठ कार्यालयात निकाल प्रसिद्ध करण्यासंदर्भात परवानगी मागण्यात आली होती. म्हणजे त्यांनी पण परवानगी मागण्यात आली होती. निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे परवानगी मागण्यात येत असती. आचारसंहिता असली तर त्यामुळे रिझल्ट प्रसिद्ध करण्यात येत नाही. त्या संदर्भात रिझल्ट आपल्याला प्रसिद्ध करायचा असेल तर निवडणूक आयोग याची परवानगी घ्यायला लागत आहे. त्याचीच परवानगीसाठी GMCने अप्लाय केलं होतं, पण त्या संदर्भात बघू शकता खाली काय आलेलं आहे, तथापि महानगरपालिका निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर पुढील कारवाई करावी असे निवडणूक आयोगामार्फत कळवण्यात आले आहे. म्हणजे एक निवडणूक आहे, इलेक्शन कमिशनने काय सांगितले आहे ससून रुग्णालय, जर आपण आचारसंहिता संपल्यानंतरच आपण पुढील कारवाई करू शकता, म्हणजे आचारसंहिता झाल्यानंतरच आपण निकाल लावू शकता, अशी त्यांनी माहिती दिली आहे, अशी यांनी माहिती दिली आहे. त्यानंतर खाली पण वाचू शकता काय लिहिलं आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. म्हणजेच हे जे बघू शकता आचारसंहिता किती तारखेला संपणार आहे, 15 तारखेला याचा मत असणार आहे, इलेक्शन असणार आहे आणि 15-16ला याचा निकाल असणार आहे महानगरपालिकेचा. 15ला बघू शकता आपल्याला मत देऊ शकता आपण 15ला आणि 16ला रिझल्ट लागणार आहे. त्या 16 नंतर आचारसंहिता सर्व कारवाई संपल्यानंतर 16 जानेवारी 2026 रोजी यामध्ये ससून GMC Pune याचा निकाल प्रसिद्ध करण्यात येणारच आहे. मित्रांनो, याचं बघू शकता यांनी कारण दिलं आहे, कारण ह्यांच्याकडे रिझल्ट ऑलरेडी तयार आहे. IBPS या कंपनीने ससून रुग्णालय पुणे यांना रिझल्ट दिला आहे, म्हणजे 354 पदाकरता रिझल्ट यांच्याकडे प्राप्त झाला आहे ससूनकडे, पण अद्यापही त्यांनी प्रसिद्ध केला नाही. बघू शकता कारण काय दिलं आहे, इलेक्शनचं कारण दिलं आहे. इलेक्शन आचारसंहिता असल्यामुळे यांना रिझल्ट लावता येत नाही. त्यांनी परवानगी पण काढली होती इलेक्शन कमिशनची, पण इलेक्शन कमिशनने सांगितलं आहे आचारसंहिता संपल्यानंतरच आपण पुढील कारवाई करावी. त्यामुळे 15 आणि 16 तारखे 16 जानेवारी 2026 यानंतरच आपला रिझल्ट लागणार आहे GMC ससूनचा. हे बघू शकता अशी नोटीस आली होती. ह्या नोटीस संदर्भात खाली बघू शकता इथे सही दिली आहे अधिकाऱ्यांची. ही सर्व माहिती होती मित्रांनो. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.